बेळगाव जिल्ह्यातील यमकनमर्डी हत्तरकी इथल्या पुरातन श्रीहरी काका गोसावी मठात पारंपरिक श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव निरंतर सुरू आहे. गोकुळ अष्टमीनिमित्त यंदा या मठाच्या वतीनं आंतरराज्य संगीत भजन सम्राट स्पर्धा घेण्यात येणार आहेत. सव्वीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या स्पर्धेत जास्तीत जास्त भजनी मंडळांनी सहभागी व्हावं असं आवाहन पीठाधीश आनंद गोसावी यांनी केलंय. बेळगाव जिल्ह्यातील यमकनमर्डी हत्तरकी इथल्या पुरातन श्रीहरी काका गोसावी मठात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव सव्वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या कालावधीत साजरा होणार आहे. या तीन दिवसात विविध आध्यात्मिक, सामाजिक आणि सांगीतिक उपक्रम पार पडणार आहेत. सव्वीस ऑगस्ट रोजी आंतरराज्य संगीत भजन सम्राट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेतील विजेत्या संघाला अकरा हजार रुपयांचं तर द्वितीय क्रमांकाला सात हजारांचं बक्षीस आणि मानचिन्ह दिलं जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी संघांना सादरीकरणासाठी अठरा मिनिटांचा वेळ दिला जाणार असून या वेळेत किमान दोन अभंग आणि एक गवळण सादर करावी लागणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त भजनी मंडळांनी सहभागी व्हावा असं आवाहन पीठाधीश आनंद गोसावी यांनी केलंय.